तर नमस्कार, आज आपण करणार आहोत टिफिनसाठी वांग्याची भाजी आणि अगदी कमी वेळेत होणारी ही भाजी आहे. आणि तुम्ही फ्रेश वांग्याचे वांगे घेतलेले आणि अगदी कमी वेळेत होणारी आणि सुकी वांग्याची भाजी तुम्ही बघू शकता. इथे आपल्याला खूप जास्त वेळ लागणार नाही, कारण सकाळी सकाळी खूप घाई असते टिफिनची. त्यामुळे मी आता इथे लवकर तुम्हाला सांगते की आपण इथे किती लवकर भाजी तयार करू शकतो. इथे मी सर्व वांगे आता छानपैकी ते धुवून घेते. तर इथे आपण आता वांगे कट करून याचं थोडंसं डेट आहे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला वांगे या पद्धतीने कट करून घ्यायचे, कारण हे खूप लवकर शिजून तयार होते, त्याच्यामुळे तुम्ही या पद्धतीने वांगे कट करा. तर इथे मी चार भाग करून घेतले, तुम्ही बघू शकताय. ते पण दोन भागामध्ये डिवाईड करून मी इथे चार भाग केले. तर एका वांग्याचे आपल्याला आठ भाग करायचे. तर इथे मी आता सर्व वांगे याच पद्धतीने कट करून घेते आणि इथे मी मिठाचं पाणी करून घेतले आणि त्याच्यामध्ये मी आता हे वांगे टाकून घेतलेले, तुम्ही बघू शकता. तर चला आता इथे मी सर्व वांगे या पद्धतीने कट करून घेते. आणि वांगे घेताना इथे आपल्याला कवळे वांगे घ्यायचे. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता कोणत्याच प्रकारचं बी वगैरे नाही, कारण याच्यामध्ये जर बी असेल तर आपल्या वांग्याची भाज्याची भाजीची टेस्ट इतकी छान लागत नाही. त्याच्यामुळे इथे आपण छान वांगेच निवडून घ्यायचे. तुम्ही जर या पद्धतीने भाजी केली तर तुमची तर आठवड्यातून दोनदा नक्की भाजी होईल, कारण ही भाजीची टेस्ट खूप छान लागते आणि टिफिनसाठी तर खूपच योग्य आहे, कारण सुकी भाजी पण तयार होते आणि कमी वेळेत होते. जेव्हा घाई असते त्यावेळेस मी याच पद्धतीने वांग्याची भाजी करते. तर इथे मी एक पाव वांग्याचा वापर केलेला आहे आणि सर्व इथे बघू शकता तुम्ही कट करून घेतले. आणि ते आपण वांगे कट केल्यानंतर पण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आता इथे मी याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तोपर्यंत आता हे थोड्या वेळासाठी आपण याला असे पाण्यामध्ये ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण इथे कांदा वगैरे कट करून घेऊ. तर इथे मी दोन कांद्याचा वापर करणार आहे आणि तुम्हाला दाखवते एक कांदा इथे बारीक कट करून घेतले. इथे बारीक कांद्याचा वापर करायचा आहे आपल्याला, खूप जास्त जास्त मोठा कांदा कट करायचा नाही. तुम्ही बघू शकता अगदी बारीक कांदा कट करून घ्यायचा आपल्याला या पद्धतीने. तर इथे आपण दोन कांद्याचा वापर करणार आहोत. सकाळी सकाळी खूप घाई असते, त्याच्यामुळे या पद्धतीने आपल्याला तर बघा तुम्ही इथे दोन कांदे या पद्धतीने कट करून घेतलेले. आता बारीक चिरलेली कोथिंबीर पण इथे आपल्याला अजून बारीक कट करून घ्यायची. मी थोडीशी निवडून ठेवलेली होती आणि स्वच्छ धुवून पण ठेवलेली असते, कारण टिफिनसाठी खूप जास्त वेळ लागत नाही. मग या पद्धतीने जर आपण पूर्वतयारी करून ठेवली तर. मी ती लसणाच्या पाकळ्या घेतल्या त्या पण छानपैकी बारीक कट करून घेणार आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही खलबत्त्यामध्ये बारीक करू शकता, पण मी याच पद्धतीने टाकते या भाजीमध्ये.
केलेली कढईमध्ये तेल टाकून घेतलेले. येथे आपण आता छानपैकी मोहरी फोडून घेणार आहोत. मोहरी छानपैकी ते फोडून घ्यायची आपल्याला. इथे आपली मोहरी छानपैकी फोडून झालेली. याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत कांदा. इथे आपण आता कांदा छानपैकी सोनेरी करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे लसूण आणि कांदा आणि लसूण इथे छान होतो, त्याच्यामुळे ते टाकून घेते मी. आता थोडासा कांदा झालेला आहे, याच्यामध्ये टाकणार परत आपण जिरे. परत इथे आता आपण छानपैकी याला लालसर करून घेणार आहोत. सोनेरी कलर येईपर्यंत आपण इथे छानपैकी ते फ्राय करून घ्यायचे आपल्याला हे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या कांद्याला छानपैकी सोनेरी कलर आलेला आहे. याच्यामध्ये आपण आता छानपैकी मसाले ॲड करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही आपल्याला कमी ठेवायची आहे. आता इथे मी टाकून घेणार आहे सगळ्यात प्रथम हळद, एक चम्मच गरम मसाला, आपल्याकडे जो घरी असतो तोच मसाला इथे ॲड करणार आहे मी. एक चम्मच इथे आपण तिखट टाकून घेणार आहोत. तिखट हे आपल्या आवडीनुसार इथे वापरायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं इथं काश्मीरी तिखट, याने काय होतं आपल्या भाजीला कलर खूप छान येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते त्यामुळे. आणि एक चम्मच इथे मी धनिया पावडर ॲड करून घेते. आता आपण हे मसाले छानपैकी ते शिजून घेणार आहोत. याला सतत इथे आपल्याला हलवत राहायचे आहे, जेणेकरून आपले मसाले जळायला नको. आणि याच्यामध्ये मी टाकून घेते थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आपल्याला ही वाफेवरती वांग्याची भाजी शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे इथे फक्त आपण मसाले शिजण्यासाठी पाण्याचा वापर करणार आहोत. अगदी थोडंसं पाणी इथे आपण वापरून घेणार आहोत. आता हे मसाले आपण इथे छानपैकी शिजून घेऊ. आता इथे आपले मसाले बघा छानपैकी तेल सोडलेलं आहे, शिजून तयार झाले. याच्यामध्ये आता आपण वांगे टाकून घेऊ. इथे मी आता सर्व वांगे टाकून घेते शिजलेले. आता याला छानपैकी ते मिक्स करून घ्यायचे आपल्याला. इथे मी आता सर्व भाजी मिक्स करून घेते. त्याच्यामध्ये वाटाणे होते, मी वाटाणे टाकून घेते. आपल्याला हे घरामध्ये असल्यामुळे मी ते टाकून घेते, जर नसेल तर टाकत नाही मी, पण आता सीझन वाईज आहे तर टाकून घेते. आता बारीक चिरलेला कोथिंबीर, थोडाशी जास्त कोथिंबीर इथे आपण टाकून घेणार आहोत. आता परत इथे आपण छानपैकी मिक्स करून घेऊ आणि ते एकदा आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. आता एका मिनिटासाठी परत इथे आपण छानपैकी याला मिक्स करून घेऊ. आणि इथे मी घेतलेली कस्तुरी मेथी ही हातावर चोळून इथे आपण टाकून घेणार आहोत. याने आपल्या भाजीला टेस्ट खूप छान येते, त्याच्यामध्ये तुम्ही थोडी ते कस्तुरी मेथी टाकून घ्या. अगदी ते आपल्याला पाच मिनिटासाठी भाजी झाकून ठेवायची. पाच मिनिटात इथे आपली भाजी वाफेवर तयार होते. तर इथे आपल्या वांग्याच्या भाजीला पाच मिनिटं झालेले. मी एकदा इथे हलवून घेतलेली होती आपली वांग्याची भाजी. तुम्ही बघू शकता किती छान दिसते. आणि ही भाजी ते आपली शिजून तयार झाली, तुम्ही बघू शकता बघा. आणि टेस्ट खूप छान होती. तुम्ही या पद्धतीने करून बघा टिफिनसाठी.